हरी ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी इथे गाऊन फिटिंग कसा करायचा आणि शोल्डर जास्त झाला असेल तर काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण बाही जी आहे ती आपल्याला उसवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी अर्धा इंच आखून घेतलेले आहे. इथे शोल्डर आहे ते माझं 1 इंचाने एक्स्ट्रा होते, पण आपले अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार, त्याच्यामुळे मी इथं आखून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मध्ये गोल देऊन कट केलेला आहे. जसं आपण ब्लाऊजला करतो, मुंडा टाकून गोल आकार देतो, त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता मी तशाच पद्धतीने आखून घेऊन आकार गोल आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे, एक्स्टर्नल जे कापड झालेलं आहे ते. आणि जी खालची बाजू आहे ती मी कट केलेली आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने उसवलेला आहे कपडा. आपल्याला फिटिंगची बाजू जी आहे बाही कुठली ती थोडीफार उसवायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता खालची बाजू आहे ती मी कट केलेली आहे, कारण खूपच उंची वाढवली होती त्याच्यामुळं. त्यानंतर इथे बघू शकता मी ज्या बाही उसवल्या होत्या त्या घेतलेल्या आहेत आणि त्याची मी ते घडी घातलेली आहे बाहीची मध्ये सेंटर काढून. मी बाह्या ठेवता वेळी एका वेळेस ठेवलेली आहे सवची बाजू. त्यानंतर इथे बघू शकता मला 5 इंचाच्या इथं बाह्या हव्या होत्या तर मी अर्धा इंच वाढवलेला आहे. आणि जसा गोल सेप त्या बाह्यांना दिलेला असतो पहिला रेडीमेड, तर त्या तुम्हाला तसाच सेम गोल आकार देऊन उंची कमी करायची आहे. तुम्हाला जर नसेल वाटत की उंची कमी करायची आहे तर तुम्ही कट नाही करायच्या, हाही तशाच बाह्या लावू शकता. त्यानंतर इथे बघू शकता मी शोल्डर आहे ते वरती सव्वाची बाजू ठेवलेले आहे आणि त्यानंतर इथे मी बाह्यांचं मध्ये काढून आकाराचा माप घेतलेला आहे. तुम्हाला पण तशाच पद्धतीने माप घ्यायचा आहे. तर इथे बाह्या बघा कमी पडत आहेत, कारण मी जो वरचा सेप दिल्यामुळं कट केल्यामुळं उंची, तर आपल्याला बाह्या राऊंडअपला कमीच पडतात. तर आपल्याला काय करायचं आहे, मध्ये सेंटर काढून दुईकडं सेम सेम कापड राहील याचं काळजी घ्यायची आहे, जेणेकरून फिटिंग करताना काही प्रॉब्लेम येऊ नये. तर आपल्याला इथे डब्बल शिलाई घालून घ्यायची आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्की विचारा मेसेज करून. तर इथे बघू शकता मी दुसरी साईड पण बघा सेम तशीच करत आहे. आपलं शोल्डर जे आहे ते वरती ठेवायचे आहे, सवची बाजू आहे ती, आणि मध्ये काढून बाहीचा दोन्ही साईडकडं जर कापड कमी पडत असेल बाहीच्या राऊंडअपचं तर दोन्हीकडे सेम सेम सोडा, काही प्रॉब्लेम येत नाही फिटिंगमध्ये वगैरे.
तर ह्या पण बाहीला मी इथे डबल शिलाई इथं घालणार आहे. तुम्हाला पण तसंच सेम करायचं आहे. डबल शिलाई घातल्यामुळं उसवण्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. आणि म्हणजे मेन म्हणजे शोल्डर इथं आपण कमी केलेला आहे, त्याच्यामुळं पण बाही पण व्यवस्थित बसते. इथे बघू शकता आपल्या बाही दोन्ही पण झालेल्या आहेत जॉईन करून. त्यानंतर इथे मी माझी उंची मी कट केली होती खालून जेवढी, तरी पण 4 बोटं एक्स्ट्रा आहे माझी ही उंची. तर खूपच उंची होते, त्याच्यामुळं खालच्या बाजूने मी कट दिला होता, कापड कापलं होतं, एक 2-4 इंचाचं कट केलं होतं. आणि इथे एक बघा 2.5 इंचाचं मी म्हणजे एक 4 बोटाच्या अंतर आपलं असेल, 2.5 इंच तरी भरते आहे. मी टेप इथं लावून बघितला होता तर 2.5 इंच भरते, तर मी एवढा अजून कमी केलेले आहे माझ्या हाईटनुसार. तुम्हाला पण जर कस्टमरचं आलं तर त्यांची हाईट घ्यायची आहे, उंची घ्यायची आहे, फिटिंगचं माप घ्यायचं आहे, छातीचा घेर आणि बाही केवढी तुम्हाला त्यांना ठेवायची आहे ते घेऊ शकता तुम्ही. शोल्डर पण किती कमी करायचं आहे त्यांना घालून दाखवाय सांगायचं किती कमी करू, त्याच्यावरती शोल्डर कधीही एक्स्ट्रा अर्धा इंच ठेवायचं. ज्या वेळेला त्यांना जर हवा असेल 3.5 तर 4 इंच ठेवून राहिलेला भाग कटिंग करून घ्यायचा, जेणेकरून काय होतं की अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जातं परफेक्ट 3.5 होतं. तर इथे बघा पूर्ण राऊंडअपमध्ये मी खालची बाजू जी आहे तर जागेजागी आपल्याला काय करायचं, छोट्या छोट्या कळ्या द्यायच्या, जेणेकरून त्या बाहेरून नाही तर दिसत. इथे बघू शकता तुम्ही अजिबात बाहेरून दिसत नाही आणि एकदम व्यवस्थित आणि छान दिसतो. तर मी ते आता गाऊन पलटून घेत आहे आणि पहिल्यांदा इथे दाखवते आहे तुम्हाला, म्हणजे इथे काय आहे गाऊनला रेडीमेड गाऊनला किस्सा आहे, तर आपल्याला त्या किशावरती फिटिंग नाही करायचं. तर आधी करते आपल्याला इथे मी अर्धा इंचाचं मार्जिन घालून शिलाई मारून घेत आहे. तशा पद्धतीने तुम्हाला पण शिलाई मार्जिन करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघा माझी 6.75 म्हणजे बाही मला लूज लागते, फिटिंग नाही ठेवायची, गाऊनची बाही फिटिंग जास्त ठेवायची नाही, ढिलीच ठेवायची असते अर्धा इंचानं. तर इथून छातीचं जे भाग आहे म्हणजे छातीचा घेर असतो त्याचा निम्मा घेऊन आपल्याला जे काही इथं कमर उंची भरत आहे तिथेपर्यंत आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कमरेपर्यंतच फिटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी किस्सा आहे तो शिवू नये त्यासाठी बघा पलटलेला आहे, आतून हात घालून बघितलेला आहे की कापड वगैरे अडकले का, तर त्याची पण तुम्हाला काळजी घेऊनच पूर्ण शिलाई खालपर्यंत आपल्याला मारून घ्यायची आहे. तर त्यानंतर इकडली पण बाजू सेम करायची आहे, अजिबात हे करायचं नाही आहे.
सेमच. आणि कमरेची जी उंची काढलेली असते तिथून आपल्याला आतमध्ये 2 इंच, कुणाला 3 इंच, 4 इंच लागतं, तर तशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करून घेऊ शकता. तर मी त्या आधी करती मेन फिटिंग आहे ते करून घेतलं. त्यानंतर इथे बघू शकता मी खिशाची जी बाजू आहे तिथून मी फिटिंग केलेलं आहे हा गाऊन. तर तिथूनच मी आतमध्ये एक दीड दीड इंचानं मी फिटिंग केलेलं आहे. जेवढे गरजेचं आहे मला तेवढेच मी केलेलं आहे. त्यानंतर इथं दुसरी बाही जी फिटिंग होती ती ठेवून मी इथं फिट केलेलं आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं मी फिटिंग वगैरे केलेलं आहे आणि छान खूप सुंदर असं फिटिंग झालेलं आहे. तर कधीही कमरेपर्यंतच गाऊनचं फिटिंग करायचं असते. खूप खूप धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.